नमस्कार, आपला आजचा विषय असा आहे, पुरुषा- पुरुषाच्या शरीरात किंवा स्त्रियांच्या शरीरात अंगात वार येते, बाहेरचे आहे की मानसिक ताण आहे की देवी देवतेचे आहे, आपण हे ओळखू शकत नाही. तर आपल्या ठिक या ठिकाणी तीन मुद्दे आहेत. तर देवी देवतेचे वारं असले तर आपण काय करायला पाहिजे आणि बाहेरचे असलं बाधा तर आपण ती कशी नाहीशी व्हायला पाहिजे. देवी देवतेचे वारं आपण काहीही करू तरी ते जाणार नाही, मात्र बाहेरची बाधा आपण काढू शकतो. मानसिक ताण असला तर आपण ते डॉक्टरकडे जाऊ शकतो, पण ते ओळखायचं कसं? आपल्या घरात एखाद्या पुरुषाच्या किंवा स्त्रीच्या अंगात येतं त्या दिवसापासून आपल्या घराचं संपूर्ण चक्र उलटं चाललंय, कुठल्याही गोष्टीची प्रगती होत नाही. तुम्हाला हे लक्षात आलं असेल, बऱ्याचशा कुटुंबांना ह्या त्रासामधून जावं लागतं. तर त्यावेळी आपण काय करायला पाहिजे, आपण त्या हे व्हिडिओ जाणणार आहोत, तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा. तर बाहेरची बाधी बाधा असल्यास आपण घरात लहानसा का होईना महिन्यातून एक वेळा, आठवड्यातून एक वेळा, दिवसातून एकदा तरी हा हवन करायला पाहिजे. तुमच्याकडनं हवन होत नाही किंवा होम जाळला जात नाही तर परिस्थिती नाजूक आहे कुठल्याही कारणामुळे, तर आपण एक गौरी पेटवली पाहिजे. त्याच्यात तूप, गूळ, गुगळ, काळी तीळ असे टाकून अग्निदेवाचे स्मरण करायला पाहिजे आणि आपली कुलदेवतेचे कुठलाही मंत्र घेऊन स्मरण करायला पाहिजे. असं केल्याने म्हणजे कलियुगात सूर्यदेव आणि अग्निदेव हे साक्षी आपल्या डोळ्यांना दिसत आहेत असे देव आहेत. तर अग्नी ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी निगेटिव्हिटी राहू शकत नाही. म्हणून आपण या लहानसा होम दिवसातून एक वेळा तरी करायला पाहिजे. खास करून महिलांनी हे काम केलं तर अतिउत्तम. तर दुसरी गोष्ट, रोज घरात देवपूजा, दिवाबत्ती आणि कापूर जळलाच पाहिजे. जितकं होईल तितकं आपण नामस्मरण, तुम्ही गुरु गुरु केला असेल तर गुरुचे नामस्मरण, दत्तगुरूचे नामस्मरण द आपण दत्तगुरूचे पारायण करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपण कुलदेवतेचा कुठलाही मंत्र घेऊन वाचू शकतो, माळा जप करू शकतो. आपल्या कुलदेवतेच्या मंत्राने जर देवीचे वारं असेल तर ती शक्ती प्रबळ होईल आणि तुमचं कल्याण करेल. आणि निगेटिव्हिटी जर असेल तर या ठिकाणी निगेटिव्हिटी तुमच्या घरात त्या मंत्रामुळे अजिबात राहणार नाही. तर आपण अशा गोष्टींना आपण दुर्लक्ष करतो आणि आपलं उद्ध्वस्त कुटुंब करून घेतो, म्हणजे आपले जे कार्य होणारे असतात ते होत नाही. देवीदेवचे देवी देवतेचे वार असल्यास आपण त्या देवी देवतेला आनंदित आणि खुश करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे ते पण आपण पुढे बघूयात. तर आता आपण बघूया, बरेचसे लोक म्हणतात तर हिच्याच अंगात कसं वारं आलं, तर देवी देवता कुणाच्याच अंगात येत नाही, त्यांच्या थोडासा अंश येतो आणि तो अंश मी स मी स्वतः प्रॅक्टिकलमध्ये मला त्रास होतोय, मी भोगत आहे, म्हणून मी बऱ्याचशा माझ्या बहिणींना हा ह्या व्हिडिओद्वारे आपण काहीतरी सांगावं, मार्गदर्शन करावं, हे माझं हेतू आहे. तर आपण ज्या व्यक्ती साधा भोळा पवित्र शरीराने आणि मनी मनाने असतो त्याच्या अंगात हे शक्ती प्रब प्रवेश करते. आणि दुसरी गोष्ट, त्याचे भाव निर्मळ असतात आणि ती पूजापाठ करत असते, त्यामुळे सुद्धा ही शक्ती वाऱ्याच्या रूपाने आपल्या शरीरात प्रवेश करते. ही शक्ती आपलं कल्याण करण्यासाठी आलेली असते, पण आपण तिला जे हवं असतं ते आपण देऊ शकत नाही. एक नॉर्मल कुटुंब भरलं म्हटलं आणि दुसरं ज्या वाऱ्या येणाऱ्या व्यक्तीचं कुटुंब म्हटलं, याच्यात फरक म्हणजे पूर्ण नॉर्मल कुटुंब तर स्थिर असतं, त्यांचं सर्व व्यवस्थित चालू असतं, पण ज्या व्यक्तीच्या ज्या कुटुंबाच्या व्यक्तीच्या घरावर म्हणजे ज्या घरात ज्या व्यक्तीच्या अंगात वारं येतं त्या कुटुंबाचं पूर्ण अस्ताव्यस्त झालेलं असतं, खूप संकटे येतात, त्रास होतो. तर अशा गोष्टींपासून आपल्या कुटुंबातले सर्व मेंबर निष् दुर्लक्ष न करता, त्या व्यक्तीला वेड्यात न काढता, त्या देवीची जी कोणी देवी असेल किंवा जी कोणी देव असेल त्याचे आपण चांगल्या व्यक्तीकडे जाऊन त्याचा निष्कर्ष काढायला पाहिजे. तुमच्याकडनं हे होत नाही, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची त्रास आहे तर तुम्ही फक्त नित्य नियम नियम नियमाने आपण देवीचा मंत्र जपायला पाहिजे. त्याच्याने मंत्र जपल्याने आपल्याला जसं भू भूक लागते, खायला आपण खातो अन्न, तसं ह्या मंत्राने ती शक्ती प्रबळ होते आणि जो शरीर असतं ज्या व्यक्तीच्या अंगात येतं ते शक्ती ते शरीरसुद्धा त्या मंत्राने प्रबळ होतं आणि थोड्या दिवसाने तो मंत्र सिद्ध होतो आणि ती शक्तीसुद्धा स्ट्रॉंग होते आणि आपले जे सर्व कामं बिघडलेले असतात ते लगेचच होतात. आपण कुठल्याही भक्ताकडे किंवा कुठेही जातो तेव्हा ते लगेच आपले ज्योत लावून बघतात की तुझ्या घरात हे हे प्रॉब्लेम आहे, तर ती हे ते शक्तीमुळेच बघू शकतात आणि शक्ती त्यांच्या कानात सांगत असते किंवा आत्ममनात शब्द टिपत असते. त्यामुळेच ह्या लोकांना ती शक्ती सिद्ध झालेली असते. ही श ह्या शक्ती आपल्या जगकल्याणासाठी किंवा आपल्या कल्याणासाठी आलेली असते. ह्या प्रत्येक शंभर लोकांमधून एका व्यक्तीच्या अंगात ती आलेली असते. प्रत्येक व्यक्तीच्या अंगात आली असती तर विचार करा काय झालं असतं. पण तसं नाही आहे. निर्मळ मनाच्या व्यक्ती असला, खरा असला, शरीर पवित्र असलं किंवा त्याच्या देवावर दृढ विश विश्वास असला, भाव असला, त्याच्याच हा त्याच्याच अंगावर ही शक्ती प्रवेश करते. तर आपल्या कल्याणासाठी आपल्याला जशी भूक लागत असते तशी त्यांनासुद्धा आपल्याकडनं काही ना काही अपेक्षा असते. तेव्हाच आपण अपेक्षा असली त्या व्यक्तीकडनं त्याला आपण काही देणार नाही तर ती आपलं कसं काय कल्याण करणार. तर ह्यासाठी आपण आपल्या आईची जशी सेवा करतो, आईला भूक लागली आहे, आईला साडी हवी आहे, आईला मंग मणिमंगळसूत्र हवे आहे, तर वर्षातून आपण जी आपली त्रिपुर सुंदरी आहे, जी सर्वांची कुलदेवता असते, तीच आपल्या कल्याणासाठी आलेली असते. तर आपण नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून थोडासा मी जो माझा अनुभव सांगितला तो बऱ्याचशा महिलांना असा त्रास होत असेल तर त्यांच्यासुद्धा त्रास कमी होईल. आणि मानसिक विकार म्हणणारे लोक हे स्वतःच वेडे आहेत, तर मानसिक विकार असत नाही. जागृत शक्ती ज्या ठिकाणी शक्ती असते त्याच ठिकाणी प्रगट होते. व्यक्ती कुठलीही व्यक्ती नाटक करत नाही किंवा एवढा अशा प्रकारे ती करू शकत नाही. जसं मान हलवणे किंवा कुठल्याही गोष्ट अंगात येतं, तुम्ही बघितलंच असेल महिलांच्या, तर अशा गोष्टी ती करू शकत नाही. आणि वेळेवेळेची गोष्ट असते, तर आपल्या कल्याणासाठी ती शक्ती आलेली असते. तर आपण खरंच देवी देवतांना मानलं पाहिजे, सेवा केली पाहिजे. नास्तिक लोकांना पण मी हात जोडून विनंती करते, तर आपण कृपया करून ह्या गोष्टींना सिरियसली घ्या आणि आपलं आणि आपला भावी पिढीचं कल्याण करून घ्या. तर चला तर मग पुन्हा भेटूया. माझ्या बहिणींना विनंती करून सांगते, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटेल एका सुंदर अशा विषयासोबत. तो.